तशाप्रमाणे आमच्या इथं ना आता महिना 2 महिना तरी आलुवड्याच चालतील. अजून एवढी पानं आहेत. पण याचा तो फतफदा बोलता तो होता का?
हा मग काय नाही होत.
का ते दुसऱ्याचं होते?
त्याचा पण होतोय.
ते 3 लोड झालेत, हा चौथा लोड.
आम्ही खाल्लेला आहे. आहे ना मेघना? शेंगदाणे टाकून बनवाय मला आजी.
गौरांश कसा कराटे करणार बघा.
या,
ऐ पडशील.
या, या, या.
बोल. बायकोला तर बघा तुम्ही तिला.
हुई. आणि आज मी लावणार आहे हा काय बोलतात त्याला,
आदिवासी हेअर ऑईल.
आदिवासी हेअर ऑईल लावणार आहे मी.
आणि मी बघ कसा आदिवासी दिसतो की नाही.
इथं दाखवा, इथं वरती दाखवा, वरती. तर चला, बँकेतलं काम तर झालंय. आता यांच्या सुट्टीचा असा उपयोग जरा माझ्यासाठी एक झालाय. आता चाललो. हॅलो, तर आता सकाळ झालेली आहे आणि गौरांसाठी आता मी चपात्यांचं पीठ मळणार आहे, कारण त्याला टिफिनला पाहिजे चपाती. तर मग चपातीचं पीठ मळायला घेतलं आहे आणि हे राशनचे गहू आणि आपले दुकानातले गहू असे मिक्स केलेले आहेत. पण छान जरा असे नरम नरम मळला आणि जरा 15-20 मिनटं जरी भिजत ठेवला ना असा पीठ म्हणजे बाजूला मळून की एकदम छान चपात्या होतात. पण तो मळून ठेवायला लागते आणि राशनचे असल्यामुळं मी चाळून घेते. राशनचे नसले की मग असाच घेते पीठ, पण राशनचे असल्यामुळे चाळून घेते, कारण त्यातला जो वरचा राहतोय ना तो खूप असतोय म्हणून चाळून घेते. हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहेत सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते. तर चला, सकाळ झालेली आहे, मस्त कामं झालेली आहेत बहुतेक. आता गौरांची आंघोळ झाले, गौरांशचा नाश्ता झाला. आता गौरांशला टाकले कांद्याचा पोळा टिफिनला न्यायला. वाजले ते म्हणजे 11:30. तर आता मी केस वगैरे विंचरून घेते पटापट, कारण 12:15 वाजता लगेच निघायला लागेल गौरांशला स्कूलला न्यायला. आणि यांनी सुट्टी घेतली आहे, तर मग बघूया जरा बँकेत काम आहे तर तिथं जायचं. बघू जायला भेटलं तर, पण जायचं तर आहे. बघू आता. आलेला आहे आमचा सोना. चपाती संपली.
मम्मा, ये ये तोड आणि हात लाव.
काय तोडू?
ये ये तोड, ये काहीतरी गेले.
असा स्पायडरमॅन आहे. हात लाव, पाय लाव, हे चालूच असतं त्याचं. तर मी पटापट तयारी करून घेते.
रे लापरे थांबडे समजत नाही का?
तर चला, बँकेतलं काम तर झालंय. आता यांच्या सुट्टीचा असा उपयोग जरा माझ्यासाठी एक झालाय. आता चाललोत घरी आणि वाजले ते म्हणजे किती हो, एक 1:15.
1:20.
पाणी का गेलं त्याच्यात?
वाफ गेले वाफ.
तर आता आम्ही चाललो घरी. मी जाऊन जेवणार, हे सुद्धा जेवणार आणि मग क्लासला लगेच असे धावपळ.
नाही नाही, मी नेरलला जाणार.
हा
नेरल नेरल चायनीज भजी खायला.
शुटवाले आहे ते, शुटवाले. चलो सिग्नल छोड. तशाप्रमाणे आमच्या इथं ना आता महिना 2 महिना तरी आलूवड्याच चालतील. अजून एवढी पानं आहेत. पण याचा तो फतफदा बोलतात तो होतं का
हा मग काय नाही होत, त्याचं पण होतोय.
का ते दुसऱ्याच होते? ते 3 लोड झालेत, हा चौथा लोड.
आम्ही खाल्लेला आहे, आहे ना मेघना? शेंगदाणे टाकून बनवाय मला आजीने
नाही तर ते काळे चणे आणायचे भेटतात ना इथं, हां भिजवलेले.
हा ते काहीतरी आणूया करूया.
आता चहा
खायचं देतात. तुझं काय पार्सल आलं ते मेघनाच्या कपाटात ठेवायला लावलं, कारण ना मला याच्या का मूडमध्ये आल.
आणायचं. हां राहू दे, यांचं आहे ते. हो, ते पायाला लावायचं ना का यांनी मागवलेलं, तुम्ही पण वापरायचे. इथं लावायचं खाली ते आहे ते.
हा ते पट्ट्या.
हा
तर
देते पैसे.
मी बोल काय,
तिकडं गेल्यावर फोन आला मला, बोललो मी इकडं आले,
मी बोल आता काय आहे आणि काय नाही, याच्या हातात भेटलं तर काय गौरांचं.
तेच मागवलेलं त्यांनी.
म्हणून मी हिला बोललो तुझ्या कपाटात ठेव, बोललो ते आल्यावर दे, मग बघेल काय ते खोलून. कारण गौरांचं काय मूडमध्ये आला तर बोललो बघेल, खोलायला जाईल, उगाच डोक्याला ताप नको बोललो. तो आल्या आल्या फ्री बोललो ना.
किती बनवते? 4.
4 5 आता 3 तर झाले, हे चौथा.
एवढं अजून आहेत पाणी काढून.
हा
किती आणलेली यांनी?
3 का 4 जोड्या आणलेल्या. किती होती? 5 5 6 6 पानं होती.
किती रुपयाला जुळी भेटलेली काय माहिती त्यांना, किती रुपयाला जुळी भेटलेली काय माहिती.
हा?
दादरला जरा स्वस्त असेल. मीठ चाकलत ना.
मीठ टाकलंय, मिरच्या, लसूण, अद्रक सगळं वाटलंय. बघितलं ना?
आणि हा आहे डायरेक्ट दुसरा दिवस. इकडं मी वरण बनवलं आहे, मेथीची भाजी बनवून झालेली आहे. आणि इकडं आज संकष्टी आहे, तर मग खिचडी बनवायला शेंगदाणे भाजून ठेवलेले आहेत. आणि इकडं दोन्ही पण रेडी आहे, भात ठेवले आणि गौरांशला टिफिनला कांद्याचा पोला बनवला आहे आणि खिचडीचा अजून बाकी आहे. आणि वाजले ते म्हणजे 11 आणि 11 वाजता माझं पूर्ण काम झालेलं आहे, फक्त खिचडी बनवायची राहिलेली. आणि इथं गौरांश खेळतोय, पसारा काढला किती बघा. Hello, good morning, good afternoon. Good morning नाही, कारण 12 वाजून गेलेत. तर गुड आफ्टरनून. I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आता सर्व कामं झालेले आहेत, फक्त खिचडी टाकायची आहे साबुदाण्याची, ती आता मी नंतर टाकेल आल्यावर. गौरांशला पहिला स्कूलमध्ये सोडून येते आणि त्याच्यानंतर मग मी खिचडी टाकणार साबुदाण्याची. गौरांश सँडल घालून घे, आता जायचं आहे. 12 वाजून 5 मिनटं झालेत. आईसुद्धा आज ते गेल्या दवाखान्यात, तर मग मलाच करायचं होतं. तर मग वरण भात आणि मेथीची भाजी बनवली. सगळं कामं झालं, भांडी वगैरे. बेडशीट टाकायची आहे पण आता नाही टाकली, कारण जरा बोललो गादीला हवा लागू दे, त्याच्यामुळे मी आत्ता नाही टाकली. आता मी डायरेक्ट संध्याकाळी बेडशीट टाकणार. मग बाकी सगळं झालेलं आहे. आता राहिलं आहे ते म्हणजे खिचडी, तर आल्यावर नंतर टाकणार. आणि आज आहे संकष्टी, तर संकष्टीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आज उपवास आईंचा, माझा, दोघींचा. तर मग खिचडी साबुदाणे टाकलेत, सगळं वाटून वगैरे झाले, फक्त येऊन ते टाकायचे एवढंच राहिले, बाकी सगळं झालेलं आहे. आता गौरांशला नाही ते स्कूलला, आणि मग येऊन खिचडी बनवणार. ते सगळं पुढच्या पुढं बघाच तुम्ही. आणि हा आहे पुढचा दिवस, म्हणजे दोन दोन दिवसाचा एक ब्लॉग केला आहे. काल काय जास्त शूटच नाही केलं मी, आणि काय नव्हतं, हे सुद्धा बाहेर गेलेले, तर माझा मनच नव्हता शूट करायचा, म्हणून मी काहीच नाही केलं. तर जेवढी क्लिप कालची आहे ती त्याच्यात आजची क्लिप जोडेल मी. बघूया किती मोठा कसा होतोय ब्लॉग आणि दिवसभरात आज काय होतंय ते संकष्टी. तर आई बनवतील आज मोदक, मला नाही बनवायचे, तर मग आई बनवणारच. बघू आता काय होतंय. आता गौरांशला स्कूलला सोडते, बोल पहिला ब्लॉग सुरू करते आणि पटापट सगळं कामं उरकलेत. तर चला तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, आणि कोण नवीन असेल आपल्या चॅनलवर त्यांनी पहिल्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करून घ्या आणि नक्कीच लाईकसुद्धा करा आवडला तर. भेटूया आपण थोड्या वेळानंतर. आता चला खिचडी खाऊन घेते मस्त. हे बघा कुठं चढलाय बघा, उतर ना आता, ये ना खाली, चल.
आता
अभ्यास घ्यायचा आहे गौरांचा.
लावलं बघ.
आज जेवणात नवी फ्री आहे, त्याच्यामुळं आज काय नाही करायचंय. बस चपात्या करायच्यात पटकन, चपात्यांचं पीठ मळते, चपात्या करून घेते आणि मग ब्लॉग कंटिन्यू करते. तर उद्यापासून गौरान जाणार आहे.
भंडारा
आ
सांभाळला सांभाळला सांभाळ.
कुठं? सांभाळ. उद्यापासून गौरान जाणार आहे कराटे क्लासला.
मी जाणार आहे
अच्छा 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 अच्छा.
छोना. मी ना छोना बनायला जाणार आहे.
आ
मी छोना त्या दिवशी दागिने बनवतो.
<laughs>
काय बोल?
सोन्याचे दागिने बनवतो, सोना बनवायला चाललंय बोलतो मी.
काय बोलेल त्याचा आता पता.
मी ना सोना पण मला तर पण चालणार नाही.
हे किती काढले? चल चल पटापट पटापट. आणि इकडं कसं काय तुम्ही सोडा. 7 वाजता आहे का 7:30 वाजता आहे का 8:30 वाजता आहे?
7 ते 8, 1 तास.
7 वाजता आहे.
1 2 3 4 5 5 6 लोडे बोडो लोडचे लोट बोड झाडचे.
अच्छा, मग तुम्ही आणायला पण झाला आणि सोडायला पण झालं. 7 वाजता उठाल ना? गौरांश उठशील 7 वाजता?
मी तर
एवढं लवकर का पण
मी लवकर
पोरांना? गौरांश रोज सकाळी उठेल ना, मग संध्याकाळी मला यायला लागेल.
चांगला गेला 16K गेला पण
नाही रोज नाही, एका दिवस. किती दिवस असते?
गुरुवार आणि
रविवार, गुरुवारच म्हणजे उद्याचा दिवस. तर उद्या तुम्ही सोडा आणि त्याला आणायला पण जा. 8 वाजता या.
त्याच्या आधी 6:30ला त्याला उठव त्याच्या आधी.
कशाला?
मग आंघोळ बिंघोळ करून पाठवायचा असतो. असं काय उठलं झोपेतून तिथं हागायला नाही पाठवायचं.
6:30ला उठून, बापरे. गौरांश उठशील तू? 7 वाजता जायचंय.
मी छान वाटत नाही तर मी लेट मी ना मी लेट होती.
कशाला?
छान.
7 वाजता जायचं तर मी let उठील.
तो पोरगा आहे त्याचा.
मी let उठील बोलतोय. कोण? रुपांश याचा सॅमी गाण्यांचा नाही, कोणतरी आहे त्यांचं, मला पण नाही माहिती.
मग तो भाचा असेल मग.
ली
तेव्हा फायर किड्स आम्ही आहे तिथं फायर.
लवकर. तर आज आहे संकष्टी आणि वाजले 9:30. टायमावर भूक लागली ना एवढी, उपवास आहे तर. तर भांडी खूप सारी झालीत, ती पहिला घासून घेते. जेवल्यानंतर झाल्यावर मग परत घासणार. आता गौरांश नुसता पसारा नुसता पसारा काढते, पण अजून चादर टाकायची आहे. गौरव तुझं खेळून झालं असेल ना तर खेळणी भरून टाका. हा गौरांश बघा,
हा ना हा नाही झाले माझ्याकडे.
ताई जातील पूजायला थोड्या वेळानंतर, मग उपवास सोडायचा. तोपर्यंत मी आहेत ती भांडी घासून घेते आणि मग परत झाली की परत घासायची. गौरांचं जेवण झाले आहे ना? चपाती खाल्ली ना तू?
हा मला आवड.
चला बाबा, पूजा करायला आलेले लोक. आता मस्त जेवायचा उपवास सोडायला लागेल. हे मोदक खातोय, दाखव. छान आहे का? हा अगं येडे, छान आहे का? पप्पा कुठं गेले?
पप्पा गेले आगरीने.
दात दाखवतय. येड लागलं गौरांशला, येड लागलं.
येडा झाला गौरांश. आज आमच्या इथं एवढं काय नाही उपवास सोडायला. भेंड्याची भाजी आहे, पण भेंड्याची भाजी खाऊन मी कंटाळले. मग आलूवडी आणि हा पुलाव भात, थोडासा पापड आणि डाळ कालची घेतली. आता काय करू, जाऊ दे, चला जेवायला या. आता उपवास सोडून घेते. यांच्या पायासुद्धा पडले आणि आता जेवते.
अरे सकाळ झाली, आंघोळ करू. अरे सकाळ झाली, आंघोळ करा चला.
चला अंघोळ करा, सकाळ झाली, चला.
नाही, तिकडे बघा, तिकडं खिडकीमध्ये बघा.
मग खिडकी
खिडकी बंद बघा, अंधार आहे.
अंधार.
अंधार आहे, अंधार.
किती वाजले ते?
सकाळ मम्मा इकडं ना उजेड केलाय. हे बघा इकडं दुपारी तिकडे तिकडं ना अंधार.
रात्रच आहे मग झोप, रात्राची झोप उपास.
लवकर उठायचं आहे, लवकर 6:30 वाजता.
हा उद्या कराटे क्लास जायचं, कराटे.
खराटे हवा किती सुटली बाहेर.
कपडे काढ चल. आणि आपला ठेवलाय ना, मग काय नाही.
ठेवलंय. सॉरी. गौरांश कसा कराटे करणार बघा.
चा हा हुईया चा हि चा सा हा या हुई
आई पडशील.
हो
हिया हुईया हुईया चा
वाईट बोलतो बघा तुम्ही उद्या
हुय्या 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 हुय्या
हुईया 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 हुई
पाठवू आपण उद्या.
हुय्या या.
हुई खिया हिया हिया.
उद्या खरी टेक्निक उद्या समजेल उद्या.
वा.
आणि आज मी लावणार आहे, हा काय बोलतात त्याला, आदिवासी आदिवासी हेअर ऑईल लावणार आहे मी.
तिला कसं तर आदिवासी हेअर ऑईल. आणि मी बघ कसा आदिवासी दिसतो की नाही,
इथं दाखवा, इथं वरती दाखवा, वरती.
आदिवासी हेअर ऑईल.
आज लावणार आहे मी, बघूया ट्राय करतो.
आणि सेम आदिवासी तर ही दिसतायच.
आमच्या क्लासमध्ये आमच्या क्लासमध्ये एक येते ना, ती सुद्धा लावते, तिने सुद्धा ट्राय केलं.
एक येते.
पण बघूया आता माझं कसं काय होतंय. जरा पातळ सुद्धा झालेत, लांब तर थोडे आहेत, पण अजून व्हायला हवी, किंवा पातळ आहे तर डार्क व्हायला हवी जरा छोटीशी. चला बघूया, तुम्ही लावताय का? हे लावतात, लावा चला पटकन. बसू का खाली? फोन ठेवा तुमचा. इथं मस्त उजेड येते. गौरांश झोपलेला आहे. वाजले किती? 11 ना?
आता फक्त 11:40 झाले, काही जास्त टाइम नाही झाला.
11:40. चला तेल लावायचं आता. यात काय टाकायचं? कांदा.
कांदा. सर तेल लावायचं का भुर्जी बनवायची मला तेच नाही समजलं.
तुम्हाला सांगितलं त्याने
कांदा आणि लावायचं तेल सांगितलं, पण आता कांदा कुठं लावू तेल असंच टाकतो.
कांद्याने लावायचं. अरे मग कांदा कापून त्याच्यात मिक्स करून असं लावायचं असेल.
मग तो का असंच ठेवशील कांदा त्यात?
अरे पण तुम्ही कापलात कशाला मग? काय रे,
मग तो कांदा धुवशील ना सकाळी, काय फरक? कांद्याने चांगलाच असतो केसांना, हा कांदा उपयुक्तच असतो घटक.
अरे देवा. हे कसं लावायचं बघा, कांदा घ्यायचा आणि कांद्याने लावायचा.
कांद्याने केसांना
आणि हा ओरिजिनल तेल आहे. कशावरून समजते ओरिजिनल आहे?
आमच्याकडून घेतल्यावर त्यांची वेबसाईट आहे तिथे दिले, तिथून मागवल्यावर.
चला बघू आता.
एवढा
आणि असं टाकलं यांनी तेल.
पुरेल का?
हो बस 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 बस.
बस ना,
अजून 5 दिवस लावायचं आहे ना पहिला. आणि
पूर्ण आता तुम्ही ॲड केलीस तर
आता उद्या ॲड कसले, उद्या लावलं की आज लावलं की उद्या धुवायचं आहे ना.
असे 4 दिवस पहिला लागोपाठ करायचा, त्याच्यानंतर मग पाठोपाठ करायचा 3-3 दिवसांनी. पहिला लागोपाठ, मग 3-3 दिवसांनी पाठोपाठ.
पाठोपाठ 3 दिवसांनी केस धुवायचे,
हेच खोलू नाही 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 नाही, चौथ्या दिवशी
मग लावून धुवायचे. हा मग तेच. आता तेल लावणार.
कांद्याने खेचून घेतलं वाटतं.
हे काय असं या, हे काय सगळं इकडंच टाकलं. अरे नीट लावायचं असेल तर लावा. हा हो, हे असं शिस्तीत.
नीटच लावते बघ.
आणि आता तेल लावून झालेलं आहे. यांनी पुरा इथं टाकून दिला. असं असं इथं लावायचं असं काही नाही. उद्या परवापासून मीच लावणार माझा मी.
उद्या की परवा.
चला आजचा व्लॉग इथं सेंड करतो. I hope तुम्हाला आवडलं असेल. आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.